Pune railway स्थानकाबाहेर काल रात्री एका तरुणानं महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भगवी वेशभूषा परिधान केलेल्या या व्यक्तीनं पुतळ्याच्या पायथ्याशी चढून शस्त्राचा वापर करून त्याचा शिरच्छेद करण्याचा प्रयत्न केला. स्थानिक सुरक्षा रक्षकांनी तातडीनं हस्तक्षेप केला आणि कोणतंही नुकसान होण्यापूर्वी हे कृत्य रोखलेलं आहे. आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या सगळ्या संदर्भात सध्या पोलीस माहिती देत आहेत, आपण पाहूया.
चौथऱ्यावरती आहे अशा प्रकारचा कॉल आम्हाला प्राप्त झालेला होता. त्यानंतर लगेचच कॉप्स 24चे जवान या ठिकाणी पोहोचले आणि सदर इस्माला पोलिसांनी त्याच्याकडे असलेल्या शस्त्रासह ताब्यात घेतलेलं होतं. कालच रात्री त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावरती शस्त्र अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची पूर्ण आम्ही चौकशी करत आहोत. थोडासा त्याच्याकडे प्रायमरी इन्क्वायरी आम्ही केलेली होती. फॅमिली थोडासा डिस्टर्ब आहे. त्याच्या बहिणीच्या निधन झाल्यामुळे गेल्या 3 महिन्यापासून अशा प्रकारचं वर्तन करतो आहे असं त्याच्या घरच्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. परंतु त्याच्याकडं अन्य काय रॅडिकल मुवमेंट आहे का किंवा अन्य काही इतर गोष्टी आहेत का जे आता अरविंद शिंदे यांनी सांगितलेलं आहे, त्याबाबत आज आम्ही त्याची पोलीस कस्टडी घेऊ आणि पुढची कारवाई करू.
तो मूळचा कुठला आहे?
आरोपीकडे पुस्तकं सापडलेले आहे सर, कोयता आणि
कोयता कुठून आला? काय पुस्तकं सापडली?
कुठल्या
पुस्तकं
भगवे ड्रेस त्यांनी घातलेले होते.
संघटनेशी जोडलेला आहे?
त्याच्याकडे भरपूर पुस्तकडे
त्याच्याकडं साधारणपणे 8 ते 10 पुस्तकं सापडलेली आहेत. ती साधारणपणे रेल्वे प्लॅटफॉर्मवरती वगैरे जी मिळतात, जीवन कसं जगावं किंवा संस्कृती, धर्म याच्या संदर्भातले पुस्तकं आहेत. तो कुंभमेळ्याला सुद्धा गेलेला होता, रुद्राक्ष विकायचा असंही तो सांगतो आहे. त्याच्या बोलण्यात अजून असंबद्धता आहे. आणि त्यांनी वाई त्यांनी ते वाई येथून विकत घेतलेलं होतं आणि नारळ सोलण्यासाठी ते विकत घेतलेलं होतं असं सांगितलेलं आहे त्यांनी.
हत्यार कुठून आलं त्याकडे ते
वाईला कशासाठी गेला होता? वाईला कशासाठी गेला होता का वाईवरून इथं आला होता?
वाईला तो देवदर्शनासाठी गेलेला होता. तो गेले 3 महिन्यापासून विविध ठिकाणी देवदर्शन करत आहे आणि रुद्राक्ष विकणे आणि देवदर्शन करणे असं त्याचं प्राथमिक दिसतंय.
ही घटना पहिलीच आहे का अजून कुठे
या दरम्यान
पुण्यात तो राहायला आहे.
केलंय त्यांनी असं काही?
त्याची पत्नी IT मध्ये कामाला होती. ती गेल्या 4-5 दिवसापासून ती गावी गेलेली आहे. हाही तिच्यासोबत जाणार होता, परंतु तो कधी त्याच्या मुडी स्वभावामुळं तो गेलेला नाहीये.
मूळचा कुठला आहे
लष्करी गीत गातो सर. सर, लष्करी गीत गातो, लष्कराचे कपडे सुद्धा असल्याची माहिती आहे. नेमकं काय सर?
नाही, मला त्याबाबत माहिती नाही. पुढील तपासात अन्य गोष्टी.
तो? मूळ गाव कुठला आहे?
त्यांनी
या आधी कृत्य
मूळतः वाराणसी आहे.
यापूर्वी असं काही केलेलं आहे का?
केलंय का असं काही?
त्याच्यावर हिस्ट्री काय
नाही,
मूळचं कुठले म्हटले सर तुम्ही?
त्याचं?
अद्यापर्यंत अद्यापर्यंत त्याच्यावरती प्रिव्हियस गुन्हे दिसत नाहीयेत. तो मूळचा वाराणसीचा आहे.
तर त्यांनी काय ड्रिंक वगैरे केले होते या आधी, काय सेवन?
या दरम्यान तो कुठल्या संस्थेला भेट दिली, कुठल्या शिबिराला भेट दिली, कुठे ब्रेन वॉशिंग झालं त्याचं, असं काही तपासात आलं?
नाही, त्याचा मोबाईल ताब्यात आहे, अधिक तपास करू.
सर, काय त्यांनी काय घेतलेलं होतं ड्रिंक किंवा काय ड्रग्स असं काय
नाही नाही
काही नशा केलेली होती, नशेच्या
नशा
नाही नाही, असं नशेत
स्वरूपात काय केलंय?
भांग वगैरे?
असल्याचं दिसत नाही. तो नशेत असल्याचं दिसत नाही.
तो मनोरुग्ण वगैरे असं म्हणतात, खरंच मनोरुग्ण आहे का?
नाही, मनोरुग्ण आहे का नाही आता आपण ठरवू शकणार नाही, पण त्याच्या बोलण्यात विसंगती येते हे मात्र नक्की.
म्हणजे ठरवून केलंय त्यांनी हे?
ते तपासात निश्चित होईल काय केलं.
Thank you.
बस.
तर हिंदी में बताइए.
ज्याला हिंदी घ्यायचे त्यांनी या, बूम पकडा, हिंदी बिंदीवाले.
आहे आहे हातात आहे.
धरा.